नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी करडी पिकावर दुसरी फवारणी घेत आहोत आणि या पिकावर माव्याचा प्रादुर्भाव या ठिकाणी झालेला आहे, त्यामुळे आपण दुसरी फवारणी घेत आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपले पूर्वीचे व्हिडिओ या ठिकाणी बघू शकता. आपण हे परभणी बारा नंबरची व्हरायटी या ठिकाणी पेरलेली आहे आणि याचं संपूर्ण नियोजन आपण चॅनलवर या ठिकाणी शेअर केलेलं आहे. दोन आठवड्यापूर्वी अशा अवस्थेत आपली करडी होती, तेव्हा देखील आपण त्या ठिकाणी पहिली फवारणी या अवस्थेत केलेली होती. माव्यासाठी आपण या ठिकाणी रोगर घेतलेला आहे आणि याच्यासोबत आता या फवारणीमध्ये आपण बारा एकसष्ट देखील या ठिकाणी घेतलेला आहे. अशा प्रकारे करडीला फुटवे आणि त्या पद्धतीनं वाढ झालेली आहे. अतिशय चांगल्या प्रकारे यावर्षी करडीचं पीक हे जोमानं वाढत आहे. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून आपले पूर्वीचे देखील व्हिडिओ बघू शकता. आणि नक्कीच यावर्षी हरभऱ्यापेक्षा करडीचं उत्पादन हे नक्कीच त्या लेवलचं नक्कीच होणार आहे. शेतकरी मित्रांनो, हे आपली काटेरी करडी आहे आणि हिचं पण आता दोन फवारण्या झालेल्या आहेत. आता ही जवळपास आपली शेवटचीच फवारणी असेल, कारण की यानंतर आपल्याला माव्याचा प्रादुर्भाव हा काडेपर्यंत जाणवणार नाही अशी शक्यता आहे. आणि यापुढील नियोजनासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.